भारताकडून फक्त दहशतवादी तळांवर हल्ला पाकिस्तान सैन्याची दहशतवाद्यांना साथ त्यामुळे पाकिस्तानमध्ये झालेल्या नुकसानाला पाकिस्तानच जबाबदार सैन्य दलाच्या पत्रकार परिषदेमध्ये माहिती भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमला भेदणं अशक्य भारताच्या आकाश मिसाईल सिस्टीमनं पाकिस्तानला प्रत्युत्तर पाकिस्तानच्या पीएल फिफ्टीनला भारतानं पाडलं लढाईत चीनी मिसाईलही केलं नष्ट सैन्य दलाच्या पत्रकार परिषदेमध्ये माहिती भारताच्या अचूक हल्ल्यामुळे पाकिस्तानची नूरखान हवाई तळाजवळील अण्वस्त्र धोक्या किरणोत्सर्गाच्या धोक्याचा इशारा मिळताच अमेरिकेकडून पंतप्रधान मोदींना फोन युद्धबंदीचा निर्णय भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेवर पूर्ण शांतता तब्बल वीस दिवसांनंतर पाकिस्तानकडून एलओसीवर गोळीबार नाही जम्मू काश्मीर राजस्थान पंजाब गुजरातच्या सीमावर्ती भागात जनजीवन पूर्वपदावर येण्यास सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावली उच्चस्तरीय बैठक नागरी आणि लष्करी समन्वयाबाबत होणार चर्चा निवासस्थानी बैठक सुरू लाडक्या बहिणींना आता मिळणार चाळीस हजारांपर्यंत कर्ज सरकारकडून मिळणाऱ्या हप्त्यातून होणार परतफेड अजित पवारांची माहिती पवार काका पुतणे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच महायुतीचे नेते आणि शरद पवार एकाच मंचावर राज्य सहकारी बँकेच्या कार्यक्रमाला उपस्थिती गडकरी आणि पवारांची भेट आदित्य ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या बीकेसीतील सायकल ट्रॅकवर सरकारी हातोडा पंचवीस कोटी रुपये खर्च करून सायकल ट्रॅक उखडणार मुंबईकरांच्या पैशांची नासाडी दहावी परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार दुपारी एक वाजता ऑनलाईन पाहता येणार निकाल तर सकाळी अकरा वाजता बोर्डाची पत्रकार परिषद नागपूर आणि संभाजीनगरमध्ये अवकाळीची हजेरी सिल्लोड कन्नड गंगापूर पैठण तालुक्यांना सर्वाधिक फटका सिल्लोड आणि पैठणमध्ये वीज पडून चार जनावर ठार विराट कोहलीची कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा रोहित शर्मानंतर विराट कोहलीचाही कसोटीला रामराम निर्णय घेण्याची हीच खरी वेळ विराटची भावनिक पोस्ट